प्रधानमंत्री जनजातीय न्याय महाअभियान आणि धरती आबा जनजातीय ग्रामोत्कर्ष अभियान या योजनेसह विविध कल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी करत आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासाला दिशा देण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर पालघर जिल्ह्यात आज प्रशासन वसतिगृहातल्या विद्यार्थिनी व लाभार्थ्यांशी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी थेट संवाद साधला. यावेळी मंत्री उईके यांच्या हस्ते क्रांतीवीर राघोजी भांगरे शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हा नियोजन सभागृह जिल्हाधिकारी कार्यालय पालघर येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार राजेंद्र गावित, आमदार हरिश्चंद्र भुये, आमदार विनोद निकोले, कोकण विभागीय आयुक्त विजय सूर्यवंशी, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांचे काम व कार्यपद्धतीचे विशेष कौतुक आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी करत पालघर जिल्ह्याच्या आदिवासी समाजातील विकासासाठी शासन, प्रशासन आणि समाज यांच्यातील सुसंवाद साधणे आणि योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून जिल्ह्यातील प्रत्येक घटकाला जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड शासनाच्या योजनेचा लाभ देतील असे म्हणत येत्या पंधरा ऑगस्टच्या ग्रामसभांमध्ये या योजनेअंतर्गत कृती आराखडा तयार करण्याच्या सूचना आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी केल्या.
कोकण विभागाचा आढावा ठेवला होता आणि कोकण विभागाचा आढावा पालघर जिल्ह्यामध्ये ठेवला असल्यामुळे देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात त्यांच्या संकल्पनेतून पी एम जनमन योजना आणि धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान चा आढावा असल्यामुळे आज आपल्या इथं आलो असता जिल्ह्याचे सर्व लाभार्थी आणि गुणवत्ताप्राप्त आणि सर्व विद्यार्थ्यांशी संवाद झाला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानाची सुरुवात सोळा जूनपासून केली होती. हे सर्व अभियान यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादांच्या नेतृत्वात शंभर टक्के प्रभावी अंमलबजावणी होत असल्यामुळे आज आढावा घेतला असता कोकण विभागाचा अतिशय चांगलं अधिकाऱ्यांनी काम केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये दिनांक पंधरा तारखेला होऊ घातलेल्या ग्रामसभेमध्ये धरती आबाचे जे गावं निवडलेले त्या गावामध्ये कृती आराखडा निर्माण व्हावं, कृती आराखड्याच्या माध्यमातून भविष्यात रणनीती व्हावं, कामकाज व्हावं अशा शुभेच्छा दिल्या आणि त्यासाठी निश्चितच आपलं सर्वांचं सहकार्य, कारण या योजना जर प्रभावी अंमलबजावणी करायची असेल, लोकसहभाग, लोकचळवळ आणि लोकजागृती झाली पाहिजे हा संकल्प ठेवून कार्यरत असल्यामुळे निश्चितच करेल.